शेतकरी मित्रांनो, पोस्टाने औषधे नक्की घरी येतात तरी काय, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी चला तर आपण जाऊया डायरेक्ट पोस्टामध्ये. हां, पण तत्पूर्वी एक मात्र निश्चितपणे जाणून घेऊया की पोस्टात लिक्विड औषधं मात्र अजिबात खपत नाहीत. पोस्टातनं जर औषधं किंवा काहीही वस्तू पाठवायची असेल तर ती ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये किंवा स्थायी रूपातील कुठलीही वस्तू असायला पाहिजे. ह्या दृष्टीनं जर आपल्याला बघायला गेलं तर सगळ्यात फास्ट, सगळ्यात चांगली, सगळ्यात सेफ, कुठल्याही ट्रान्सपोर्टपेक्षा सेफ सर्व्हिस जर पाहायची असेल तर आपल्याला पोस्टात जायला लागेल. आता हे बघा, ह्या पोस्टामध्ये ह्या ज्या काही आपण इथं आलेलो आहे, इथं काय आहे या पोस्टाच्या ह्या बॅगमध्ये, तर अशा बॉक्समध्ये तयार केलेली आणि बॉक्समध्ये पॅकिंग असलेली औषधं या पोस्टामध्ये भरून ठेवलेली आहेत त्या पोस्टाच्या ह्या बॅगमध्ये. आणि हे आपल्याला कसं बघायचं आहे तर ह्याच्यावरती हे सील बघा, म्हणजे जिथून आपल्याला हे प्रोडक्ट पाठवायचं आहे तिथून ते ज्याला तो प्रोडक्ट पोचणार आहे तिथंपर्यंत या प्रत्येकाच्या इथली डिटेल्स, म्हणजे तो प्रोडक्ट कुठंपर्यंत गेला आहे किंवा तो औषधाचा बॉक्स कुठंपर्यंत गेला आहे आणि नक्की त्याच्या शेतकऱ्याच्या घरी पोचला आहे का नाही, हे सगळं ट्रॅक करायला येतं. ते देखील फक्त हे पोस्टाचं एक ॲप घेऊन. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलवरून आपला मित्र, मार्गदर्शक आणि गुरु श्री उमेश कापसे बोलत आहे. शेतकरी मित्रांनो, आमचे हजारो आनंदी आणि सर्टिस्फाई शेतकरी आहेत की ज्यांच्या घरपोच आमची ओरिजिनल पावडर फॉर्ममधली औषधं पोच होत असतात. बऱ्याच वेळेला आपण बघतो की राख्या असतील किंवा अन्य काही वस्तू ह्या पोस्टल सर्व्हिसेसद्वारे ह्याच्यापूर्वीसुद्धा प्रत्येकाच्या घरी जात होत्याच. त्यामुळे आता कुठल्याही शेतकऱ्याने हे शंका घ्यायची कारण नाही आहे की पोस्टानं नक्की औषध घरपोच येतील का. अहो, ही तर केंद्रीय कर्मचारी आहेत, त्यामुळे ह्यांच्यावर तर मोठी जबाबदारी असते. त्यामुळे तुम्ही कुठलीही साधा पेन जरी तुम्ही दिलात तरी तो सेफली तुमचा जो कोणी कस्टमर असेल त्याच्या घरापर्यंत पोचवण्याची जबाबदारी हे पोस्ट खातं अतिशय लिलया पार पाडतं आणि ते देखील कमीत कमी खर्चामध्ये. आमचे तर जवळजवळ हे चार किलोच्या दरम्यानचे बॉक्स असतात. ह्या बॉक्सला जास्तीत जास्त एकशे सत्तर रुपयेपासून एकशे नव्वद रुपयेपर्यंत ट्रान्सपोर्टेशन पडतं आणि त्याच्याद्वारे हे बॉक्स आमच्या शेतकऱ्यांच्या घरपोच अतिशय लिलया पोचतात आणि ते शेतकरीसुद्धा त्या औषधांचा अतिशय चांगल्या प्रकारे आनंद लुटतात म्हणा किंवा त्यांच्या शेतातील जास्तीत जास्त उत्पादन पाहून आम्हाला देखील आनंद वाटतो. कारण या टेक्नॉलॉजीने भरपूर गोष्टी अतिशय सोप्या केलेल्या आहेत. आपल्याला कुठलेही शेतातील फोटो सहजरित्या आम्हाला आपल्याला व्हॉट्सअपद्वारे पाठवता येतील. आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी आहे. सोबतमध्येच तुमच्या पिकांचे फोटो आम्हाला आल्यानंतर आमच्याकडून त्या फोटोंचं ॲनालायसिस होतं आणि त्याच्याद्वारे तुम्हाला कुठला प्रोडक्ट किती प्रमाणात द्यायचा आहे ह्याचं योग्य तऱ्हेचं मिश्रण तयार करून आम्ही आपणाला आपल्या घरपोच एकरी फक्त अठ्ठावीसशे पन्नास रुपयेमध्ये पोच करतो आणि जो काही हा अठ्ठावीसशे पन्नास रुपये आम्ही तुमच्याकडून घेतो ते सुद्धा आम्ही त्याची गॅरंटी देत असतो की जे आम्ही प्रोडक्ट देतो त्याचा त्याच्या पुढच्या एका महिन्याच्या आत हा हा रिझल्ट येणारच. जर आपणाला वाटलं की हा रिझल्ट आलेला नाही आहे तर तुम्ही आमचे औषधं फवारण्याच्या पूर्वीचे फोटो, औषधं फवारल्यानंतरचे फोटो आम्हाला पाठवा. कारण आम्ही नेहमीच म्हणतो की आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि आम्ही गेली वीस ते पंचवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये अतिशय डीपली, म्हणजे आम्ही शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळं आमचं हे कर्तव्यच आहे की तुम्हाला ओरिजिनल स्टँडर्ड प्रोडक्ट पाठवून शेतकऱ्यांच्या जीवनातला आनंद फुलवणे यासाठीच आमचा जन्म झालेला आहे असं आम्हाला वाटतं. आणि आमची ऊर्जा industries he I S O certified company त्यासाठीच काम करत असते. याकरता आपल्याला आपल्या घरपोच आमची औषधे हवे असतील, मग ती फवारणीची असतील अगर आळवणीची, ती तुम्हाला तुमच्या घरपोच फक्त अठ्ठावीसशे पन्नास रुपयेमध्ये पोच येतील. फवारणीत तर आमचे रिझल्ट एवढे चांगले आहेत, सहा ते आठ कांड्या म्हणजे दहा ते बारा टन ऊस वाढवायची आम्ही गॅरंटी देतो. आळवणीमध्ये ऊसाला फुटवा आणायची, काळोखी तेज आणायची गॅरंटी आम्ही देतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरोखर या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून होतात, म्हणून आम्ही या पोस्ट ऑफिससाठी आभार मानण्यासाठीच खरं तर हा व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी बंधूंनो, नमस्कार.